नमस्कार. आपलं दुःख विसरून प्रेक्षकांचे मनोरंजन करण्याची कला ही केवळ कलाकारांमध्येच पाहायला मिळते. त्यामुळे या कलाकारांच्या आयुष्यात कितीही वादळ आणि संकट आली तरी देखील ही कलाकार मंडळी प्रेक्षकांसमोर कायम हसत व उत्साहात येत असतात. असंच काहीसं या अभिनेत्रीच्या बाबतीत घडलं आहे. शूटिंग सुरू असतानाच पतीच्या निधनाची बातमी मिळाली. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ती सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच हिमानी शिवपुरी. आपल्या दर्जेदार अभिनयामुळे प्रेक्षकांची मने जिंकणाऱ्या हिमानी यांच्या शूटिंग सुरू असतानाच त्यांना त्यांच्या पतीच्या निधनाची माहिती मिळाली. मात्र त्यानंतरही मोठ्या धीराने त्यांनी तो चित्रपट पूर्ण केला. कभी खुशी कभी गम, हम आपके है कौन, परदेश अशा कितीतरी गाजलेल्या चित्रपटांमध्ये त्या महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकल्या आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे हिमानी शिवपुरी यांच्या पतीला भावपूर्ण श्रद्धांजली.